उसाचा पाला राखावा की भस्म करावं, काय योग्य ठरेल? सध्या सर्वत्र ऊसाची तोड सुरू आहे. जर तुम्ही एका टेकडीवर उभा राहिल्यास क्षितिजावर आपणास सर्वत्र तांबूस छटा नजरेस पडते. ही छटा म्हणजे कुठेतरी ऊसाचा पाला पेटवण्यात येत आहे. मागील बरेच वर्ष पाला पेटवू नका असं प्रत्येक ऊसतज्ञ सांगतोय, पण शेतकरी अजूनही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. ऊसाचा पाला ठेवावा की पेटवून द्यावं? आज दोन हजार पंचवीस साली आपण ज्या ऊस शेतीतील समस्यांना सामोरं जातोय त्या पाहिल्या तर ऊसाचा पाला पेटवणं म्हणजे आपलंच नुकसान आहे. पाला ठेवल्यामुळं खोडवा ऊसाला असंख्य फायदे होतात, पण तसंच जर जाळला तर मात्र असंख्य समस्यांना तोंड द्यावं लागतं. जे शेतकरी ऊसाला पाटपाण्यानं पाणी देतात त्यांना पाला हा एक प्रकारचं वरदान आहे. हिवाळा संपला की उन्हाळा सुरू होणार असतो. उन्हाळ्यात पाणी पुरवठा संघामार्फत देण्यात येणारी पाण्याची पाळी उशिरा येते. जे एरवी पंधरा दिवसामध्ये आपण पाणी देत असू तेच पाणी उन्हाळ्यामध्ये पंचवीस दिवस उलटलं तरीसुद्धा मिळत नाही. अशावेळी जे शेतकरी पाला राखतात त्यांची ऊसं तग धरून राहतात, पण जे शेतकरी पाला पेटवतात त्यांना ऊसं पाण्याअभावी सुकू लागतात. शेतकरी म्हणतात की पाला ठेवल्यामुळं पाणी पुढे जात नाही. पाला एक आड एक सरीमध्ये ठेवावा. ज्या सरीमध्ये पाला ठेवला आहे तिथे दोन ते अडीच महिन्यातून एकदा पाणी द्यावं. पाल्यामुळे ओल हटत नाही आणि ज्या सरीमध्ये पाला नाही त्या सरीमधून एरवी पाणी द्यावं. इथे पाणी वेगानं पुढे जातं. शेतकऱ्यांचा आणखीन एक मुद्दा असा असतो की तो म्हणजे पाला ठेवला की जमिनीची मशागत करता येत नाही. मुळातच पाला ठेवतो त्यावर एक पोतं युरिया विस्कटतो आणि जमिनीमधनं पाला कुजवणारे जीवाणू सोडतो. त्यावेळेला हा पाला पुढील दोन महिन्यामध्ये कुजून जातो. खोडव्याला पक्की भरणी करण्यास कोणतीच अडचण येत नाही. काही शेतकरी म्हणतात की पाला ठेवला की हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढतो. हुमणी अळीचा प्रादुर्भाव पाला ठेवला तरीही होतो आणि पाला ठेवला नाही तरी देखील होतो. पाला ठेवणं आणि हुमणी होणं याचा काहीही शास्त्रीय संबंध नाही आणि तसा पुरावा देखील नाही. हुमणीचा प्रादुर्भाव होऊ दे अथवा नसू दे, बिवरिया मेटरायझम सारख्या बुरशींचा वापर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जरूर करावा. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ठिबक आहे त्यांना शेतातील पाचट खूप चांगल्या पद्धतीनं मदत करतं. इथे फक्त बोधावरील पाला सरीमध्ये ओढून घ्यायचा आणि पुढे ठिबक सिंचनाच्या नळ्या अंथरून घ्यायच्या आहेत. सरीमध्ये असलेल्या पाल्यामुळे कित्येक दिवस ओल टिकून राहते. शिवाय जमीन पाल्यानं झाकली गेल्यामुळं तणांची वाढ होत नाही. शेती या व्यवसायावर सध्या असंख्य समस्या घिरट्या घालतायत. जर आपण आपली शेती टिकवायची असेल तर विज्ञानाचा आधार घ्यावाच लागणार. पारंपरिक समज असतील तर त्यांना आपण बगल द्यावी. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.